18 जानेवारी 1675, माघ शुद्ध तृतीया, शके 1596, संवत्सर आनंद, सोमवार. शिवरायांचे खरमरीत पत्र. पद्मदुर्गाच्या बांधकामाच्या संदर्भात कोताई करणाऱ्या किल्लेदार जिवाजी विनायक या कामचुकार ब्राह्मण अधिकाऱ्यास ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो, अशा चाकरास ठिकेठाक केले पाहिजे, अशा आशयाचे सज्जड दम देणारे पत्र पाठवले. राज्याभिषेकानंतर शिवरायांनी दंडाराजपुरीच्या उरावर दुसरी राजापुरी उभे करण्याचे ठरवले आणि सिद्ध्याला निपटून काढण्याचा निर्धार केला. कांसा बेटावर पद्मदुर्गाचे काम सुरू केले. या कामात कुठलाही खंड पडू नये यासाठी दर्यासारंग आणि दौलतखान यांना रवाना केले. हबशी सिद्दी पद्मदुर्गावर अडथळे आणत असता दर्यासारंग आणि दौलतखान अटीतटीने त्याला तोंड देत होते. मात्र दुर्दैवाने या प्रभावळीचा सुभेदार जिवाजी विनायक दर्यासारंग आणि दौलतखान यांना रसद आणि पैशाचा पुरवठा करत नव्हता. त्यामुळे शेवटी दर्यासारंग यांनी सुभेदार जिवाजी विनायक याची रीतसर तक्रार शिवरायांकडे केली. महाराज विलक्षण संतापले आणि त्यांनी जे पत्र पाठवले त्यात शेवट, या उपरी बोभाट आलिया उपरी तुमचा मुलाहिजा करणार नाही, गनिमांचे चाकर गनिम झालेस ऐसे जाणून बरा नतीजा तुम्हास पावेल ताकीद असे. या पत्राचा योग्य नतीजा झाला. पद्मदुर्ग कुठल्याही तक्रारीविना पुढे बांधला गेला.